आज मी तुम्हाला soyabean ची चमचमीत भाजी बनवून दाखवणार आहे. soyabean ची भाजी आपण वेगवेगळ्या प्रकारे बनवतो, पण या एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही ही भाजी बनवून नक्की बघा. soyabean ची भाजी खायला खूपच अप्रतिम लागते, शिवाय नॉनव्हेजसारखी याची चव असते. जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी soyabean ची भाजी हे एक खूपच मोठं बेस्ट ऑप्शन आहे. तर रेसिपी पूर्ण पहा, आवडली तर लाईक करा आणि शेअर करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी इथे soyabean घेतलेले आहेत. हे soyabean आहेत ते मोठे soyabean आहे. यामध्ये दोन प्रकारचे soyabean येतात, लहान आणि मोठे. तर मी मोठे soyabean इथे 100 ग्रॅम घेतलेले आहेत. आता हे आपल्याला भिजवायचे आहे. तर भिजवण्यासाठी इथे मी गरम पाण्याचा वापर केला आहे. तुम्हाला घाई नसेल तर तुम्ही साध्या पाण्यामध्ये सुद्धा भिजवू शकता. तर हे गरम पाण्यामध्ये भिजवल्यामुळे 15 ते 20 मिनिटात छान सॉफ्ट होतात. एखाद्या चमच्याने असं डीप करायचं आहे म्हणजे ते व्यवस्थित भिजले जातात. आता यावर प्लेट ठेवायची आणि 15 ते 20 मिनिटासाठी हे असेच मस्त फुलण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. तर 15 ते 20 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त soyabean फुलले आहेत. हे बघा, छान अगदी फुलून आलेले आहेत. आता याचं पाणी काढून घेऊया. तर थोडे थोडे soyabean अशा पद्धतीने हातामध्ये घेऊन चांगले पिळून घ्यायचे आहेत. जे काही एक्स्ट्रा यामध्ये स्टार्च असतं ते सगळं निघून जातं. तुम्ही पाहू शकता याला सफेद एक प्रकारचा फेस येतो. तर यासाठी soyabean चांगले पिळून घ्यायचे आहेत म्हणजे यामधला स्टार्च सगळा निघून जातो. तर सगळे soyabean मी चांगले पिळून घेतलेले आहेत. हे बघा, आता भाजी बनवायला घेऊया. तर यासाठी एक मोठं मिक्सिंग बाउल, कोणतंही भांडं तुम्ही घेऊ शकता. यामध्ये हे पाणी काढलेले soyabean घालायचे आहेत. आता इथे काही मी भाज्या घेतलेल्या आहेत. तर सिमला मिरची एक आहे, ती अशी क्यूब्समध्ये कापून घेतली आहे. कांदा घेतलेला आहे मोठा मोठा क्यूब्समध्ये कापून. 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत क्यूब्समध्ये कापून, ते यामध्ये घालायचे आहेत. यानंतर आपण काही यामध्ये मसाले घालणार आहोत. तर पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, याने रंग छान येतो, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणे आणि जिरे पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला. तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर गरम मसाल्याचा वापर केला तरीसुद्धा चालू शकेल. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर इथे मी मीठ थोडंसं घातलं आहे, आपण नंतरसुद्धा मिठाचा वापर करणार आहोत, शिवाय नंतर आपण मसाल्याचा सुद्धा वापर करणार आहोत. आता इथे मी 2 चमचे बेसन घेतलेलं आहे. बेसनामुळे याला कोटिंग खूप छान येते. तुमच्याकडे बेसन नसेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाचा किंवा कॉर्नफ्लोअरचा वापर करू शकता. आता 2 चमचे तेल घालायचं आहे.
आता 2 चमचे तेल घालायचं आहे. तेलामुळे बाइंडिंग छान येते. आपल्याला इथे पाण्याची गरज लागणार नाही, कारण आपण soyabean भिजवलेले होते त्यामुळे थोडंसं पाण्याचं प्रमाण असतंच, ओलसर आहे त्यामुळे. आणि तेल घातल्यामुळे याला मसाल्याचं बाइंडिंग खूप छान येतं. हाताने सगळं व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे या सगळ्या भाज्यांना छान मसाले लागले जातात, चांगले कोट होतात. तर सगळे मसाले या भाज्यांना मी छान कोट करून घेतलेले आहेत. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटांसाठी हे असंच मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचं. आता 20 मिनिटांनंतर इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. 2 चमचे तेल घालायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की आपण जे मॅरिनेट केलेल्या भाज्या होत्या ना, त्या या सगळ्या भाज्या यामध्ये घालायच्या आहेत. गॅसची फ्लेम इथे स्लो ठेवलेली आहे. स्लो फ्लेमवर आपल्याला या भाज्या छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मिक्स केल्यामुळे भाज्यांना सगळे मसाले, बेसन चांगलं कोट होतं. तुम्ही या पद्धतीने कधी भाजी बनवली नसेल ही तर एकदा नक्की बनवून बघा. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आता भाज्या छान मिक्स करून घेतलेल्या आहेत. लीड लावून 2 ते 3 मिनिटं ही भाजी छान शिजवून घ्यायची. 2 ते 3 मिनिटं भाजी छान शिजवून घेतलेली आहे. लीड काढून बघायचं आहे. भाज्या छान शिजलेल्या आहेत. एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायच्या. अशा पद्धतीने तळापासून चांगल्या व्यवस्थित वर खाली करून घ्यायच्या आहेत. यानंतर पुन्हा लीड लावून 2 ते 3 मिनिटं या भाज्या छान शिजवून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम स्लोच ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम फास्ट करायची नाही, नाहीतर भाज्या करपू शकतात. तर 2 ते 3 मिनिटं अजून मी या भाज्या छान शिजवून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता याला मसाला छान कोट झालेला आहे. कुठेही याला पाणी सुटलेलं नाही. मसाला मस्त कोट झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या बाजूला ठेवून द्यायच्या. आता पुन्हा गॅसवर मी इथे कढई गरम करायला ठेवली. 2 चमचे तेल घालायचं, 1 चमचा जिरं. जिरं चांगलं तडतडलं, खमंग सुगंध यायला लागला की थोडीशी हिंग घालायची आहे. हिंग घातल्यामुळे अपचनाचा त्रास होत नाही, कारण आपण इथे बेसनाचा वापर केला आहे. यानंतर काही खडे मसाले घालायचे आहेत. 2-3 लवंग, 2-3 काळी मिरी आणि 1 दालचिनीचा तुकडा घातला आहे. एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत स्लो फ्लेमवर परतून घ्यायचा. कांदा एकसारखा अशा प्रकारे मिक्स करत राहायचा आहे. तर कांदा छान आपला परतून झालेला आहे, जास्त याला शिजवायची गरज नाही. आता यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर मॅरिनेट करताना सुद्धा आपण मसाल्याचा वापर केला आहे, पण कमी वापर केलेला आहे. त्याचं प्रमाण घेऊनच इथे मसाल्याचा वापर करायचा. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा धणे जिरे पावडर घातली आहे.
आता 2 चमचे आलं लसूण कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट घातली आहे. ही पेस्ट चांगली मिक्स करून घ्यायची या तेलामध्येच. मिनिटभर हे मसाले छान शिजवून घ्यायचे आहेत तेल सुटेपर्यंत. तेल छान सुटलेलं आहे. तुम्ही ही पेस्ट भाज्या मॅरिनेट करताना सुद्धा वापरू शकता. आता इथे मी एक मोठ्या टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली आहे. आता ही प्युरीसुद्धा यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा मिक्स करायचं. चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. आता इथे मी एक मोठा चमचा दही घेतलेला आहे. दही हे फ्रेशच घ्यायचं, जास्त जुनं असेल दही, आंबट असेल तर दह्याचा वापर करायचा नाही. दही घालताना गॅसची फ्लेम बंद करायची, त्यानंतर दही यामध्ये घालायचं, नाहीतर दही फाटू शकतं. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पुन्हा गॅसची फ्लेम चालू करायची आहे. फ्लेम मी इथे स्लोच ठेवलेली आहे. व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे दही एकजीव होतं या मसाल्यांमध्ये. आता लीड लावूया आणि 2 ते 3 मिनटं हे मसाले छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता याला तेल खूप मस्त सुटलेलं आहे. याचा अर्थ मसाले आपले छान शिजवून झालेले आहेत. आता आपण ज्या भाज्या शिजवून ठेवलेल्या होत्या त्या भाज्या यामध्ये घालायच्या आहेत. आपण soya tikka masala बनवतोय. ही रेसिपी तुम्ही कधी ट्राय केली नसेल तर नक्की बनवून बघा, खायला अप्रतिम लागते. आता सगळ्या भाज्या या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत, म्हणजे भाजीला चांगले मसाले हे लागले जातात. सगळं व्यवस्थित मिक्स केलंय. गरजेनुसार यामध्ये पाण्याचा वापर करायचा. तर पॅनमध्ये ऑलरेडी थोडा मसाला होता, त्यातच मी पाणी घातलेलं आहे आणि पाणी यामध्ये घातलं. चवीप्रमाणे मीठ घालायचं. लक्षात असू द्या, आपण भाज्या मॅरिनेट करताना सुद्धा मिठाचा वापर केलाय, तर मीठ सुरुवातीला कमी घाला आणि या भाजीला छान एक उकळी काढून घ्यायची आहे आता. आणि त्यानंतर तुम्ही मिठाचं प्रमाण चेक करू शकता आणि गरज लागली तर मिठाचं प्रमाण वाढवू शकता. कसुरी मेथी घातलेली आहे थोडीशी यावर. आता चांगली याला एक उकळी काढून घेऊया. इथे मी गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. मला थोडंसं पाणी कमी वाटलं म्हणून मी पाणी अजून घातलेलं आहे. तर पाणी घालताना गरम पाण्याचा वापर करा. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. छान याला एक उकळी आलेली आहे. आता 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घालून घेतल्यावर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची, लीड लावायचं आणि 7 ते 8 मिनटं ही भाजी छान स्लो फ्लेमवर शिजवून घ्यायची. तर 7 ते 8 मिनटं झालेली आहे, भाजी छान शिजलेली आहे. गॅसची फ्लेम मी इथे बंद केलेली आहे. मस्त आपली चमचमीत soya tikka masala तयार झालेली आहे. आता यावर बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची. याआधी सुद्धा मी soyabean च्या भाजीचे बरेच प्रकार अपलोड केलेले आहे. soyabean ची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवून दाखवलेली आहे.
आणि तुम्हाला ती आवडलीसुद्धा आहे. तर त्या व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. ही भाजी रोटीबरोबर, चपातीबरोबर, नानबरोबर खायला अप्रतिम लागते. डाळ नसेल तर फक्त तुम्ही या भाजीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खायला मस्त लागते. तर रेसिपी नक्की ट्राय करा. ही भाजी बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. मला सांगा ही भाजी तुमची कशी झाली होती आणि तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून माझी ही रेसिपी बघता हे कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.